आप सभी का स्वागत है Nile pratik news channel पे. अगर आपने इस चैनल को अब तक सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज़ इस चैनल को सब्सक्राइब कीजिए और साथ ही साथ बेल आइकन भी दबा दीजिए ताकि आने वाले लेटेस्ट वीडियोस आप तक पहुंच सके.
ओके सर, Nile pratik चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या वतीने आपण सातत्याने गेली 10 वर्षापासून विविध उपक्रम राबवत असता आणि एक शासकीय नोकर असून सुद्धा शासकीय नोकरी आपली इमानी इतबारे राबवून आपण गोरगरीब लोकांच्या विद्यार्थ्यांसाठी आपला राखीव वेळ काढता, त्यांच्यासाठी आपण क्लासेस घेता, अनेक विद्यार्थी आपण घडवलेले आहेत. काय नेमक्या भावना आहेत आपल्या?
भावना त्याच्या मागचा उद्देश हा आहे की बाबासाहेबांचे जे स्वप्न होतं की आपल्याला संपूर्ण भारत बुद्धमय करायचा आहे, हा ही त्याच्यामागची प्रेरणा आहे. <clears throat> आणि जे भगवान बुद्धांचेही जे हे आहे, ड्रीम आहे की आपला जो धम्म आहे हा जसा संपूर्ण जगामध्ये पसरलेला आहे, परंतु आता भारतामधूनच तो लोप पावत आहे. तर पुन्हा त्या लहान मुलांना देखील त्यांचं वळण लागलं पाहिजे, लहान मुलापासून तर वयोवृद्धापर्यंत. आपल्याकडे परीक्षा देणारे त्या वाघमारे ताई आहेत, त्यांचे वय 70, आणखी बरेचसे 75 वर्षाचे भिक्खू आलेले आहेत, लहान मुलं आलेले आहेत. आपण जे बघितलेलं आहे आजकाल जे विहारं आहेत त्या विहारामध्ये सर्वात जास्त वृद्ध लोकं आपण पाहतो, तर ते बुद्ध विहार जास्तीत जास्त वृद्ध विहार वाटू लागलेले आहेत. तर धम्माची जी आवड जी लहान मुलांमध्ये आपण निर्माण करण्याकरता, तर आम्हाला ही शाळा देखील PS polytechnic college अपुरं पडलं, त्याकरता आम्ही दुसरं कॉलेज पुन्हा घेतलेलं आहे, नक्षत्रवाडीचं संत कबीर महाविद्यालय. त्यामध्ये 200 विद्यार्थी होते आणि या कॉलेजमध्ये 600 विद्यार्थी, असे एकूण 800 विद्यार्थी परीक्षेला बसले. 400 लहान मोठे होते, लहान होते आणि 400 मोठे विद्यार्थी होते.
आपण शासकीय नोकरी करत असताना आजकालचे आपण लोक बघितले समाजामध्ये असे अनेक लोक आहेत की ते फक्त चूल आणि मूल, घर, परिवार आणि नोकरी याच्याशिवाय दुसरीकडे बाहेर कुठेच जात नाही, त्या चौकटीमध्येच त्यांचं ते आयुष्य संपलेलं आहे. परंतु आपण सातत्याने लढा देत आहात गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांसाठी, धम्मासाठी, नेमकी ही ऊर्जा आपल्याला येते कुठून?
ही ऊर्जा मिळते बाबासाहेबांच्या शब्दातून. त्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की इंटलेक्च्युअल इंटिग्रिटी म्हणजे बौद्धिक प्रामाणिकपणा हे ज्या लोकांमध्ये असेल, ज्या बुद्धिजीवी वर्गामध्ये असेल किंवा जो नोकरदार वर्ग असेल, ज्या नोकरदार वर्गाकडे किंवा जे गव्हर्मेंट एम्प्लॉई आहेत ते जर बुद्धिजीवी असले आणि खरोखरच त्यांच्यामध्ये काहीतरी करण्याची प्रेरणा असेल तर मला नाही वाटत वेळ कमी, आपल्याला वेळ मिळत नाही म्हणून. माझ्याकडे तर भरपूर वेळ असते, कोणाकडे वेळ असेल नसेल, मी इन्कम टॅक्समध्ये असूनसुद्धा प्रत्येक सॅटर्डे संडेला विहाराला भेटी देणे. आता जवळपास मला वाटते 70 ते 80 बौद्ध विहारातील लोकं या परीक्षेला बसलेले आहेत आणि बुद्धाचा धम्म आणखी चांगल्या प्रकारे कसा समजेल भंतेजीच्या माध्यमातून तर समजतोच समजतो, परंतु एक उपासक, जसं बाबासाहेबांनी म्हटलं की दरेकाने दरेकाला दीक्षा दिली पाहिजे, तर एक आमचं पण कर्तव्य बनते की आपण देखील आपल्या जे लोकं आहेत गावातले, खेड्यातले, त्यांना देखील धम्म समजला पाहिजे. म्हणून मी एक माध्यम समजतो त्याला परीक्षा घेणे, की जेणेकरून पुढं देखील भविष्यामध्ये या मुलांना तशी प्रेरणा मिळेल परीक्षेमध्ये बसण्याची.
पे बॅक टू सोसायटी ही जी संकल्पना आहे, याच्यापासून जी वंचित राहिलेली आहे, अशा लोकांना आपण काय संदेश द्याल?
पे बॅक टू सोसायटी हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. नाहीतर बाबासाहेबांना म्हणावं लागलं नसतं की मुझे समाज के पढ़े लिखे लोगों ने धोखा दिया. तर ही जी संस्था आहे, कोणतीही असो, प्रत्येक व्यक्तीचं कर्तव्य आहे. आता सर्व रिझर्वेशन संपायला आलेलं आहे, नोकऱ्या संपायला आलेल्या आहेत, शाळेचं प्रायव्हेटायझेशन होत आहे, आता कुठे नोकऱ्या राहिलेल्या आहेत? तर याचा जो दुष्परिणाम झालेला आहे की लोकांनी समाजाची जी बांधिलकी आपण म्हणतो, सामाजिक बांधिलकी, ही आपण जपली नाही. त्यामुळे पहिल्या दुसऱ्या पिढीने जे कार्य केलं ते आपण आता तिसऱ्या पिढीने केलेलं नाही. म्हणून प्रत्येकाने आपापली जबाबदारी समजून हे कार्य करणे गरजेचे आहे असं मला वाटते. Thank you.
जी, आपलं Nile pratik या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे.
Thank you.
आज बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या वतीने बौद्ध आणि धम्मा या ग्रंथावर परीक्षेचं आयोजन केलं होतं आणि अनेक वृद्ध, तरुण सगळ्यांनीच या परीक्षेमध्ये सहभाग नोंदवलेला आहे. शेकडो मुलांनी या ठिकाणी सहभाग नोंदवलेला आहे. आपण सुद्धा या ठिकाणी परीक्षार्थी म्हणून आलेले आहात.
हो.
काय नेमका आपला अनुभव आहे?
माझा अनुभव हा खूप चांगला आहे. या परीक्षेमध्ये बुद्धाने त्यांचा धम्म समजून घेण्यासाठी आपण ही परीक्षा दिली पाहिजे. ज्यांना बुद्धाने त्यांचा धम्म समजून घ्यायचा असेल त्यांनी अवश्य एकदा परीक्षा दिली पाहिजे. ही परीक्षा आयोजक बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क व त्याचबरोबर शिक्षण महर्षी माधवराव बोरडे प्रतिष्ठान यांच्या संयुक्त माध्यमाने विद्यमाने ही स्पर्धा परीक्षा 2024 जी ही पाचवी परीक्षा आयोजित झाली होती. या दरम्यान खूप असा चांगला अनुभव आला. चांगल्या प्रतिष्ठेचे दर्जेचे असे 100 प्रश्न आम्हाला त्यामध्ये मिळाले. खूप असा चांगला अनुभव ह्या परीक्षा देऊन आम्हाला आलेला आहे. आणि या परीक्षेमध्ये केवळ लहानांनीच नाही तर थोरांनी, ज्येष्ठांनी, भिक्खूंनी, श्रामणेरांनी देखील चांगल्या प्रतीने सहभाग नोंदवलेला आहे. त्यामध्ये चांगल्या धार्मिक अभ्यासू वाचक अशा उपासिका देखील आहेत. आणि या आयोजक म्हणून आमचे संगदीप रोडगे सर यांनी देखील आणि त्यांच्या टीमच्या वतीने जी बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क म्हणून जी बीन संस्था आहे त्या संस्थेच्या माध्यमातून अतिशय अभिमानास्पद, आनंदास्पद अशी ही स्पर्धा परीक्षा मला अनुभवायला मिळाली. आपण देखील त्यामध्ये सहभागी एकदा व्हायला पाहिजे ही मी इच्छा व्यक्त करतो.
आपण परीक्षार्थी आहात, एक विद्यार्थी म्हणून आपण आज परीक्षा दिलेली आहे आणि आपल्याला धम्माचा अभ्यास असणं साहजिकच आहे. नेमकं आपल्याला का प्रश्न कसे वाटले? पेपर कसा गेला आपल्यासाठी? अवघड गेला की सोपा?
पेपर हा अगोदर सुरुवातीला सोपे सोपे प्रश्न होते आणि नंतर 50-60 नंतर थोडेसे अवघड वाटत होते आणि त्यानंतर परत 80च्या पुढे एकदम कठीण वाटत होते की जसं बुद्धीला चालना देणारे होते. जसं त्यामध्ये पहिलाच प्रश्न होता की भगवान बुद्धाचा जन्म कुठे झाला. बऱ्याच एक दोघांनी मला विचारलं की भगवान बुद्धाचा जन्म कुठे झाला.
त्या ठिकाणी होतं लुंबिनी, कुशीनारा, सारनाथ आणि बुद्धगया. सिद्धार्थ बोधिसत्वाचा जन्म हा लुंबिनी या वनामध्ये झाला होता, तर बुद्धाचा जन्म हा बुद्धगयाला झाला होता. तर बऱ्याच ठिकाणी मला वाटतं 80% लोकांनी लुंबिनीच केलं असेल, परंतु आम्ही मात्र लुंबिनी न करता बुद्धाचा जन्म बुद्धगया या ठिकाणी डी हे ऑप्शन आम्ही चूज केलं होतं.
प्रत्येक वेळी आम्ही जेव्हा जेव्हा इंटरव्ह्यू घेतो या परीक्षेसंदर्भात, जेव्हा या परीक्षा संपन्न होतात तेव्हा प्रत्येक विद्यार्थ्यांचं असंच मत असतं की प्रश्न हे सगळे गोंधळात टाकणारे असतात. तर यावेळी तसंच झालं?
यावेळी तसंच होतं. यावेळी गोंधळाचे प्रश्न होते. यावेळेस मला वाटतं मी मागच्या वेळेस एका तासामध्ये पेपर संपवला होता, परंतु यावेळेस मला जवळजवळ 2 तास देखील पुरले नाही. याचा अर्थ यावरून आपल्याला या परीक्षेची काठिण्य पातळी समजून येते. म्हणून ही कठीण पातळी मागच्यापेक्षा अतिशय उंच स्तर होता आणि भविष्यात देखील उंच स्तर वाढत जाईल. आणि यातून एक स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांचा, स्पर्धक विद्यार्थ्यांचा जन्म होत राहील, जेणेकरून याच माध्यमातून भविष्यात जे नवोदय असते किंवा स्कॉलरशिप असते किंवा आणखी मोठं झाल्यानंतर BA BSc झाल्यानंतर जे MPSC UPSC करतो त्यासाठी ही स्पर्धा परीक्षा अतिशय फाउंडेशन मी समजतो.
शिक्षण महर्षी माधवराव बोरडे शिक्षक प्रसारक मंडळ आणि बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या वतीने अशा विविध प्रकारचे उपक्रम सातत्याने राबवले जात आहेत, त्याच्या संदर्भात काय सांगाल?
अतिशय स्तुत्य असे उपक्रम आहेत, खऱ्या अर्थाने समाजाला उपयोगी पडणारे आहेत. खऱ्या अर्थाने धार्मिकतेमध्ये वाढ होण्यासाठी, धम्माचा प्रचार आणि प्रसार होण्यासाठी बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कचं काम हे अतिशय अभिमानास्पद आहे, अभिनंदनास्पद आहे. We proud to be a been student. म्हणून खऱ्या अर्थाने मला तर अभिमान वाटतो, त्यांनी असं नियोजन करतात, आयोजन करतात, आयोजक आहेत ते, नियोजक आहेत आणि असंच अभिनंदनास्पद काम त्यांच्या हातून, त्यांच्या माध्यमातून, त्यांच्या विद्यमाने होत राहो हीच मी सदिच्छा व्यक्त करतो.
या संस्थेने, बुद्धिस्ट इंटरनॅशनल संस्थेने ही जी परीक्षा आयोजित केलेली आहे ती खूप स्तुत्य आहे, कारण प्रत्येकाला बुद्ध आणि धम्म यांचा अभ्यास करण्याची संधी मिळाली आणि अभ्यासातून एक परीक्षा एक चांगल्या प्रकारे देता येते आणि प्रत्येकाला खूप आनंद होत आहे की आपण बुद्ध आणि धम्म यांचा अभ्यास करून आपण परीक्षा देत आहोत. आणि मी त्यांना खूप खूप धन्यवाद देते की त्यांनी असे उपक्रम या ठिकाणी राबवलेले आहेत. या अगोदरसुद्धा मी 2-3 परीक्षा इथे दिलेल्या आहेत आणि मला खूप आनंद झालेला आहे.
आजच्या परीक्षेमध्ये पेपर किती मार्काचा होता आणि आपण किती मार्क मिळवतात?
आजचा पेपर 100 मार्काचा होता आणि काही मार्क किती मिळतील काही सांगू शकत नाही, कारण कन्फ्युजन भरपूर होतं आणि अभ्यास पण म्हणजे बऱ्यापैकी होता.
पेपर सोपा होता की अवघड होता?
अवघड होता.
सर, खरं म्हणजे लहान विद्यार्थी होते माझ्या क्लासमध्ये आणि वयस्कर फार कमी होते, 3 ते 4च होते. पण त्या लेकरांचं पण कौतुक करावं. धम्म म्हणजे काय? धम्म म्हणजेच सत्य आणि त्या सत्याला धरून चालणे म्हणजेच धम्म. आणि परीक्षा घेण्याचा अर्थही तोच आहे, बुद्ध आणि त्याचा धम्म, ते पण तेच शिकवतं. तर मला वाटते माझ्या वर्गातल्या विद्यार्थ्यांनी, छोटे छोटे होते पण त्यांनी विचारलं नाही कुणाला, त्यांना जेवढं आलं तेवढं लिहिलं, पण त्यांनी असं एकामेकाकडे बघितलंसुद्धा नाही. आणि शेवटी लहान लेकरं आहेत ते, एक वेळेच्या आधीच त्यांनी तो पेपर दिला, पण त्यांच्या वयानुसार त्यांनी जेवढं आत्मसात करून लिहिलं असेल ते आपल्यासाठी पुढच्या येणाऱ्या पिढीसाठी खूप उत्तम आहे असं मला वाटते.
तुम्ही मॅडम उच्च शिक्षित आहात, तुम्ही परीक्षा दिलेली आहे, पण आज पर्यवेक्षक म्हणून तुमचा अनुभव काय?
पर्यवेक्षक म्हणून माझा अनुभव खूप छान आला आणि तो सरांमुळेच मला मिळालेला आहे. सरांनी मला बोलले होते की येणार का मॅडम, तर मी हो म्हटलं, कारण की सामाजिक काम आहे आणि हे आपण आपले कर्तव्य म्हणून स्वतःच्या आनंदासाठी करायलाच पाहिजे आणि तो आनंद खूप छान मला अनुभवता आला.
की अवघड काय सांगा?
सर, सुरुवातीला सोपा होता, नंतर नंतर अवघड होत चालला आणि प्रश्न वाचल्यानंतर खूप अवघड वाटायचं की आपण धम्माचं पुस्तक वाचत नाही आहे. त्याच्यातून ते लक्षात येतं की आपला अभ्यास बराच कमी आहे. आणि रोडगे सरांनी हे आयोजन केलं, मला खूप छान वाटलं सर. आणि त्यांनाच प्रेरित केलं की परीक्षेला बसा, आपला अभ्यास किती होईल किती नाही होईल त्याच्यावर आधारित प्रश्नपत्रिका पण राहते. पण आज मी जो अभ्यास आधी केलेला आहे तर मला तरी वाटतं की एखाद्या वेळेस नापासही होऊ शकते किंवा पासही होऊ शकते, पण हा अनुभव एवढा छान होता की मला बालपण आठवलं, एकदम चांगलं वाटलं सर. आणि PS कॉलेजला पहिल्यांदा भेट दिली, अजूनच छान वाटलं. ज्यावेळेस मुलं शाळेत जायची त्यावेळेस काही नव्हतं आणि हे एवढं डेव्हलप झालं आहे तर आम्हाला खूप आनंद आहे. धन्यवाद.
मॅडम, आपण डॉक्टर आहात आणि डॉक्टर असताना सुद्धा आपण धम्माच्या परीक्षा दिलेली आहे.
या.
बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या वतीने आयोजित या परीक्षेमध्ये आपल्याला नेमका काय वाटलं, कशा पद्धतीने पेपर गेला आणि एकूणच ते 5 ते 10 लोकांना पारितोषिक देत असतात, तर 1 ते 5च्या दरम्यान आपला कोणता नंबर येणार आहे?
<laughs> पहिले तर मला इथे यायला थोडा उशीर झाला, त्यासाठी मी क्षमस्व आहे. पण मी म्हणजे शेवटच्या अर्ध्या तासामध्ये पेपर सोडवलेला आहे, तर म्हणजे अपेक्षा तर नाही आहे पहिल्या पासमध्ये येईल म्हणून, आली तर चांगलीच गोष्ट आहे. पण मला परीक्षा देऊन छान वाटलं, जेवढं मी वाचलं आहे त्याचा मला फायदा झाला इथे आणि बऱ्याच लोकांना याचा फायदा होईल पुढे जाऊन, इथे अजून ते वाचतील.
हे उपक्रम कसे
इथं परीक्षेमध्ये म्हणजे धम्माची परीक्षा आहे, त्या त्या पद्धतीनं मुलांनी कोणत्याही प्रकारचा त्रास दिला नाही. कारण मी यापूर्वी पण दहावीच्या मुलांचे परीक्षेवर सुपरविजन करायची, तर त्यावेळेला खूप मुलं कसे कॉप्या करायचे तो अनुभव होता मला. परंतु या ठिकाणी मुलांनी एकही शब्द एका कोणत्याही मुलाला विचारला नाही किंवा मलासुद्धा विचारलं नाही. इतकं प्रामाणिकपणे ही परीक्षा दिलेली आहे आणि प्रामाणिकपणे जीवन जगण्याकरताच या परीक्षेचा हेतू आहे, तो मुलांनी साध्य केलेला आहे.
सर्वप्रथम या ठिकाणी मी अनिल आंभोरे, एक बीमचा धम्मदूत आहे आणि या नात्याने आमच्या अनेक विद्यार्थ्याची पाचवी परीक्षा या ठिकाणी झाली आणि आजच्या परीक्षेमध्ये आम्हाला थोडासा वेगळा अनुभव आला. आणि हा वेगळा अनुभव म्हणजे बऱ्याच परीक्षकांची आम्ही चर्चा केली असताना फार अवघड प्रश्नपत्रिका आली, फार अवघड तयार केलेली. कारण म्हणलं आता तुम्ही अवघड प्रश्नपत्रिका म्हणण्यापेक्षा जर सोपी केली असती तर तुम्ही ती प्रश्नपत्रिका नेऊन घरात ठेवून दिली असती, पण अवघड प्रश्नपत्रिका यासाठी आमच्या सरांनी, रोडगे सरांनी निर्माण केली, कारण जेणेकरून तुम्ही घरी गेल्यानंतर कमीत कमी 15 दिवस तरी त्या ग्रंथाचं वाचन करणार, त्याची चाळणी करणार आहे. नाही तर तुम्ही ते प्रश्नपत्रिका बाजूला ठेवून दिली असती, मला सोपे आले सोपे एवढंच आनंद मांडला असता. पण या ठिकाणी सरांचे मग मनापासून आभार मानतो, बीनचे आभार मानतो, कारण जेवढी अवघड करणार आहे तेवढं आम्हाला आत्मपरीक्षण करायला लावणार आहे आणि छोट्या छोट्या गोष्टी आम्हाला त्या ठिकाणी या बुद्ध आणि धम्मग्रंथाच्या माध्यमातून आम्हाला शोधाव्या लागणार आहेत. कारण आम्ही शोध घेत नाही, आम्ही फक्त ग्रंथाचं पठण करतो, वाचन करतो आणि आम्ही तेवढ्यावर मर्यादित राहतो.
बुद्धिस्ट इंटरनॅशनल या संस्थेच्या मार्फत, या संघटनेच्या मार्फत आणि शिक्षण महर्षी माधवरावजी बोरडे सर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ या ठिकाणी सरांचा म्हणजे संगदीप रोडगे सर दरवर्षी या ठिकाणी बुद्ध आणि त्यांचा धम्म या धम्मग्रंथाच्या वर असे अनेक प्रश्नावली निर्माण करून छोटे मोठे प्रश्न संपूर्ण बौद्ध समाजाला या बौद्ध धर्माची जाणीव व्हावी, तो सखोल अभ्यास त्यानं करावा आणि म्हणून दरवर्षी त्यांचा उपक्रम हा वाढतच चाललेला आहे. एवढा म्हणजे त्यांच्या सगळं काही म्हणजे रोजीरोटीचा प्रश्न सुटलेला आहे, प्रतिष्ठेचा प्रश्न सुटलेला आहे. एवढा प्रतिष्ठा पावलेला एखादा व्यक्ती या प्रशासनामध्ये काम करूनसुद्धा एवढं धम्मकार्य प्रचंड वेगाने काम करू शकतो, हे सरांकडे बघून या ठिकाणी संगदीप रोडगे सर हे या परिसर म्हणजे औरंगाबाद जिल्हाच नव्हे पूर्ण महाराष्ट्रभर त्या अशा प्रकारच्या परीक्षेचं आयोजन करून वेगवेगळ्या बौद्ध विहारांना भेटी देऊन तिथल्या लोकांना प्रेरणा देऊन अशा हा जागृतीचा विस्तव, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात जागृतीचा विस्तव विझू देऊ नका, तर निश्चितच रोडगे सरांच्या माध्यमातून आपण हा ज्ञानाचा यज्ञ, हा ज्ञानाचा सूर्य सतत तेवत ठेवण्याचं काम ते करत आहेत. म्हणून मला तरी असं वाटतं की आज मी अवलोकन केलं, सुरुवातीला या परीक्षा केंद्रावर होतो, की प्रत्येक माणसाला या परीक्षेमध्ये सहभाग नोंदवता यावा म्हणून त्यांनी अशा प्रकारची व्यवस्था केली आणि त्या ठिकाणी छोटे छोटे बाल म्हणजे एक चौथी पास असलेले विद्यार्थीसुद्धा या परीक्षेला बसले आणि 80 वर्षाचे म्हातारेसुद्धा या परीक्षेला ते बसलेले आहेत. आणि म्हणून लहान मुलामध्ये धम्मभावना जागृत करण्याचं काम हे संघदीप रोडगे सराच्या या संस्थेच्या माध्यमातून होत आहे. मला खरोखरच प्रचंड त्यांच्याबद्दल अभिमान वाटतो. समाजामध्ये अशा प्रकारचे लोक जर निर्माण झाले तर मला असं वाटत नाही की या देशाला कोणी बुद्ध धर्मापासून वंचित ठेवेल. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्या समाजाकडून अपेक्षा व्यक्त केलेली होती की पूर्ण भारत बौद्धमय करीन, तर हा भारत बौद्धमय करण्याची ही प्रक्रिया निश्चितच मला असं वाटतं की हे फाउंडेशनचं काम आहे, हे कधीही संपणार नाही आणि छोट्यातल्या छोट्या माणसापर्यंत धम्मकार्य सहज पोचावं, त्यामुळे हे परीक्षेचं माध्यम उत्तमातलं उत्तम माध्यम आहे. आणि म्हणून मी सरांना या पुण्यकर्माच्या माध्यमातून मी त्यांच्याप्रती अशी मंगलकामना व्यक्त करतो की त्यांच्या हातून सततच म्हणजे त्यांचं उरलेलं आयुष्य त्यांनी धम्मकार्य, समाजकार्य याच्यात आपलं संपूर्ण कुटुंब आणि स्वतः हे काम करत असताना संपूर्ण सहकार्याला सोबत घेऊन त्यांनाही कामाची संधी देऊन आपण जास्तीत जास्त लोकांना या कार्यामध्ये सहभागी कराल अशी निश्चित मी त्यांच्याकडून आशा बाळगतो. धन्यवाद.